निवडणुका <clears throat> पार पडलेल्या आहेत आणि निवडणुकीत हार जीत होत असेल. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत, आमच्या त्यांना मनापासून शुभेच्छा. पण मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्री झाल्यानंतर पक्षीय राजकारणाच्या पेक्षा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने सुपर पॉवर भारतात कसं करता येईल, राजकारणाच्या पलीकडे जाऊन विरोधातल्या लोकांना सुद्धा एकत्र करून एक संघ करून ही महाराष्ट्राची खरी इमेज ही आपल्याला कसं वाढवता येईल या दृष्टिकोन देवेंद्र फडणवीस यांनी बघावं अशी माझी त्यांना विनंती राहील. महाराष्ट्र खऱ्या अर्थाने एक सुसंस्कृत राज्य आहे. कुठल्याही राज्याला जेवढा इतिहास नाही आहे तेवढा इतिहास हा महाराष्ट्राला आहे. शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, महासंतांचा हा महाराष्ट्र आहे आणि इतिहास अनेक क्रांती इथं महाराष्ट्रातनं घडलेले आहेत आणि हे सगळ्याचा एक <clears throat> त्याचा सगळ्याचा अभ्यास करून म्हणा किंबहुना ह्या सगळ्यांचं एक समीकरण करून खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्र घडवण्यात, एक नवीन महाराष्ट्र घडवण्यात तुमचा हातभार असावा असं माझी त्यांना विनंती आहे. की आज तुमच्या परत तुमच्या हातात सत्ता मिळालेली, केंद्रात तुमची सत्ता आहे आणि म्हणून अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. मग तिथं गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतनासाठी असेल, अनेक स्मारकांचे, <clears throat> महापुरुषांचे स्मारकांचे विषय, तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलचं स्मारक सुद्धा अजून आखडलेलं आहे, अरबी समुद्रातला पुतळ्याचा विषय, म्हणून त्यांनी युद्ध पातळीवर ज्या या महापुरुषांनी महाराष्ट्र घडवला अशा लोकांचे सगळे म्हणजे अजूनही स्मारक तसेच प्रलंबित आहेत, गडकोट किल्ल्यांचे सगळे आहेत आणि म्हणून त्यांनी प्राधान्याने जे जे त्यांनी शब्द दिलेत त्यांनी ह्याच्यात लक्ष घालावं असं माझं त्यांना सूचना आहे. अत्यंत दुर्दैवी बाब आहे, माझ्या कानावर सुद्धा आलंय किंवा किंबहुना सगळ्यांनी पाहिलं सुद्धा की जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र जो घडलाय त्यामध्ये शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं सगळ्यात मोठं योगदान आहे आणि शाहू महाराजांना बाजूला सोडून तुम्ही जी ॲड दिलेली आहे हे चालणार नाहीये आणि एक न पटणारी गोष्ट आहे. कारण का शाहू महाराजांचं महाराष्ट्र घडवण्यात किंवा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून शाहू महाराजांना बाजूला ठेवायचं आणि इतर महापुरुषांचं नाव घ्यायचं हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्राला या गोष्टी अशा चालणार नाहीत, आम्ही सुद्धा खपून या गोष्टी घेऊ शकत नाही आणि म्हणून त्यांनी चूक दुरुस्त करावी अशी माझी सरकारला ही विनंती राहील. नाही, दोनच बाबी आहेत त्यातल्या प्रमुख बाबी ही आहे की जे आरक्षण तुम्ही 10% आरक्षण दिलं, 10% आरक्षण जे दिलेलं आहे SEBC मधनं, ते कसं टिकवणार हे प्रत्यक्षात परत एकदा तुम्ही सांगावं लागणार आहे एक. आणि ते जर ते टिकणार नसेल तर मग तुम्ही कशा पद्धतीने आरक्षण देऊ शकता? मग ते 50%च्या आत असेल, ते आरक्षण कसं देऊ शकता, त्याच्यावर तुम्ही ते चर्चा करायला पाहिजे. ज्यावेळी सरकारला माझी गरज असेल त्यावेळी त्यांनी मला सांगावं. मी स्पष्टपणे पूर्वी सुद्धा बोललोय, भविष्यात सुद्धा बोलणार, आजही सुद्धा माझी बोलायची तयारी. पण त्यांनी मला जर निमंत्रित केलं तर मी त्यांना निश्चित सांगेन की कशा पद्धतीचं हे आरक्षण आपल्याला पुढं देता येईल. आणि अनेकदा मी विषय पार्लमेंटला असेल किंबहुना महाराष्ट्रात जाहीरपणाने बोललो. आम्ही स्वतः चिंतन करण्याच्या याच्यात मग्न होतो की आम्ही कुठं चुकलोय किंवा चुकलोय म्हणण्यापेक्षा जी धाडस केली ती धाडस याच्या पुढे आणि चांगल्या पद्धतीने कसे पद्धतीने स्वराज्य पक्ष घेऊन जाऊ शकतो यात आम्ही मग्न होतो. पण आता यांच्या हा स्ट्रॅटेजीचा भाग असेल किंवा काय त्यांचं कुठं कशामुळे ते लेट झालं किंवा विलंब झाला मला तर सांगता येणार.
उद्धव ठाकरे सरकार आलं म्हणून मराठ्यांचं आरक्षण गेलं अशा प्रकारचे एक प्रचार जो आहे तो फडणवीसांच्या भाषणामध्ये किंवा एकूण प्रचारात दिसून आला. पण आता त्यांचं सरकार आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळेल असा विश्वास तुम्हाला वाटतो?
नाही नाही, एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यावेळी करेक्ट टाइमला वकील न दिल्यामुळं ही आरक्षण ते उडलं गेलं. आणि कुठलं आरक्षण उडलं गेलं? SEBCचं आरक्षण उडलं गेलं. आता परत एकदा दोनदा आरक्षण उडलं गेलं, त्यात आता तिसऱ्यांदा परत SEBCचं आरक्षण या सरकारने दिलेलं आहे. यांना पूर्ण विश्वास आहे की हे SEBCचं 10%चं आरक्षण टिकणार, पण दोनदा हे न टिकल्यामुळे तिसऱ्यांदा टिकेल का हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. म्हणून मराठा समाजाची सुद्धा भूमिका ही आहे की आम्हाला टिकणार आरक्षण द्या, जे 50%च्या आत आहे. तर 50%च्या आत सुद्धा आरक्षण जर द्यायचं असेल त्याला अनेक पॅरामीटर्स आहेत, त्या पॅरामीटरवर चर्चा व्हायला पाहिजे, बोलायला पाहिजे. त्यासाठी मला जर केव्हा सांगितलं तर बाकीच्यांना <clears throat> सगळ्यांना मायक्रो OBCना सुद्धा ह्याच्यात घेणं गरजेचं आहे. असे अनेक प्रश्न आहेत वेगळ्या वेगळ्या समाजाचे, तर ते आपल्याला निश्चित ते करता येईल. तुम्हाला हे 10% कसं आरक्षण टिकवणार ह्याच्यावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आता तुमच्या 5 वर्ष पूर्ण आहेत, तर तुम्ही ह्याच्यावर स्ट्रॉंग निर्णय घ्यावे लागतील आणि ह्याच्यावर चर्चा करून ह्याच्यावर सांगावं लागेल की तुमच्या मनात काय, किंवा नुसतं आम्ही हे दिलं आणि केलं असं नाही होणार. नाही, माझी अजूनही त्यांच्याशी चर्चा झालेली नाही. <clears throat> कारण सगळे आपल्या आपल्या आत्मचिंतन करायला लागले, आपण कुठं चुकलो किंवा काय गणित चुकलेले आहेत. <clears throat> मग ते EVM वर बोट ठेवण्यापेक्षा आम्ही सुद्धा कुठं कमी पडलो का, कशा पद्धतीने मतदान कमी झालेलं आहे. कारण का असं झालं का नुसतं महायुती किंवा महाविकास आघाडीलाच आम्ही मतदान करणार विनिंग सीटकडे बघून, असं झालं का? हे सगळे चिंतनाचे सगळे भाग आहेत. बच्चू कडूंसारखी एक एवढा स्ट्रॉंग उमेदवार सुद्धा 1100 काय 1200 मतांनी पडणं म्हणजे एक मोठा धक्का आहे. आणि म्हणून मला वाटतं आधी काहीतरी बोलण्यापेक्षा चिंतन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि चिंतन करूनच मग आम्ही सगळे पुढे जाऊ. नाही, तिसरा आघाडी व्यक्तिगत स्वराज्य पक्षाचा म्हटलं तर आमचा काही संबंध नाही आहे जे सरकारमध्ये आहेत त्यांच्याशी. पण जर टॅगलाईननी सगळं होत असेल तर आनंद आहे, पण जर प्रामाणिकपणाने जर त्यांनी ती भूमिका घेतली असेल, आम्हाला आता विकासाचं राजकारण करायचं आहे किंवा राजकारण विकासाचं मुवमेंट करायची आहे, तर त्याला मी स्वागत करेन. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही आता महाराष्ट्र बघायला पाहिजे, महाराष्ट्राला एका एवढा उंचीवर ठेवायला पाहिजे. मुळातच उंचीवर आहे तो आणि चांगल्या उंचीवर कसं नेता येईल आणि नंबर 1 अग्रेसर राज्य हे देशात कसं करता येईल या दृष्टिकोनातून या सरकारने लक्षात घातलं. हे आपण या छोट्याशा टॅगलाईनवर <clears throat> धर्माधर्मात, जातीत जातीत हे लक्ष केंद्रित करणं किंवा दुसऱ्यांना जाणून देणं की ही स्टेटमेंट्स करणं हे मोठ्या पुढाऱ्यांना सुद्धा हे शोभत नाही. इव्हन त्यावेळी मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आणि अनेक नेत्यांनी स्टेटमेंट्स केले होते. आता मला वाटतं हे सगळं बंद करावं आणि महाराष्ट्राच्या विकासाकडे लक्ष.
योगी आदित्यनाथ यांनी देखील कोल्हापुरात येऊन.
सगळ्या योगी आदित्यनाथ काय बोललेत मला माहित नाही, पण सगळ्या गडकोट किल्ल्यांच्या वर जे अतिक्रमण झालेले आहेत ते सगळे निघावे, कारण ते शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि म्हणून कुठल्याही मग ते कुठल्याही धर्माचं अतिक्रमण तिथं असेल, तिथं अतिक्रमण शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर तर असू नये. बाकीच्या ठिकाणी अतिक्रमण करतायत तिथं मला काय बोलायचं नाही, पण शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्यांच्यावर अतिक्रमण असू नये आणि कुठल्याही धर्माचं असू नये हे आणि कोणाचंही असू नये, हे मी या मताचं आहे. <clears throat> मलाही निमंत्रण आहे, पण माझी आज इथं रायगड प्राधिकरणचीच मीटिंग आहे. तिथं 88 एकर जमीनमध्ये आपल्याला शिवसृष्टी उभा करायची आहे आणि अधिवेशन व्हायच्या अगोदर आपण त्यांची काही मागणी सुरू व्हायच्या अगोदर काही मागणी करू शकतो, त्या निमित्ताने आज मी इथं आलोय. आणि म्हणून निमंत्रण मला होतं, पण मला वाटतं की आज.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.